हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे माझ्या स्टुडंटचा वर्क. तर इथे बघू शकता, कटोरी ब्लाऊज त्यांनी शिवलेला आहे आणि खूप सुंदर असं हा ब्लाऊज झालेला आहे. अशा पद्धतीची हातावरची जी डिझाईन आहे ती बरोबर पॉईंटमध्ये त्यांनी ठेवलेली आहे आणि लटकन वगैरे खूप सुंदर आणि छान केलेले आहे. इथे बघू शकता, बॅक साईडचा जो गळा आहे तो पण खूप सुंदर त्यांनी पलटलेला वगैरे आहे. त्यानंतर हा पण दुसरा ब्लाऊज आहे, तो पण कटोरीच त्यांनी शिवलेला आहे आणि खूप सुंदर आणि छान ही नवीन स्टँडर्ड आलेला आहे आता अम्ब्रेला बाहीचा. तर खूप सुंदर त्यांनी ही बाही बनवलेली आहे. खूप छान वाटतं आपल्या ज्या वेळेला स्टुडंट अशा प्रकारचा काम करतात त्यावेळेला. तर खरंच छान प्रकारचं त्यांनी हे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि जे लटकन आहे इथे बघू शकता, त्यांनी स्वतःहून घरातून बनवून आणलेलं आहे हे सगळं ब्लाऊज. तर छान आणि एकदम सुंदर काम केलेलं आहे. ह्या माझ्या ऑफलाईन स्टुडंट आहेत, त्यांनी हे ब्लाऊजही शिवलेले आहेत. त्यानंतर हातावरची ही बाही आणि कटोरी बघू शकता, खूप सुंदर अशी गोल एकदम परफेक्ट कटोरी ह्या तरी ब्लाऊजची त्यांनी केलेली आहे. त्यानंतर इथे कोण्यांची जी ही डिझाईन आहे ती खूप सुंदर लेस वगैरे लावून त्यांनी घरी बनवलेले आहे. इथे बॅक साईडला त्यांनी पॅच लावलेला आहे कलरच्या साडीचा गोलमध्ये, तो पण त्यांनी छान केलेला आहे. इथे बघू शकता त्यांनी कशा पद्धतीचा केलेला आहे गळा वगैरे. त्यानंतर इथे पण ह्या ब्लाऊजची नॉट्स वगैरे त्यांनी खूप सुंदर बनवलेले आहे. त्यानंतर इथे बघा, पॅचचा हा गळा केलेला आहे त्यांनी. तर हा पण कटोरीच ब्लाऊज आहे. आता सध्या नवीन पद्धत निघालेली आहे. ह्यांनी पण तीन कोण्यांची ही डिझाईन केलेली आहे बटन वगैरे लावून आणि खूप सुंदर आणि छान डिझाईन बनवलेले आहे. ह्यांनी पॅच लावलेला आहे बॅक साईडला वरून. तर ह्यांनी पण खूप सुंदर आणि असं छान ब्लाऊज केलेले आहे लटकन बिटकन लावून. तर तुम्हाला कशी वाटली तर माझ्या स्टुडंटची ब्लाऊज?